एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष जगाच्या इतिहासात खूप महत्वाचं आहे. खरं तर एक टर्निंग पॉइंटच म्हणा ना, कारण यानंतर आपलं जग जसं आपण त्याला ओळखत होतो ते पूर्णपणे बदलून गेलं. आज आपण बारावीच्या अभ्यासक्रमाला धरून याच बदलांमागची एक खूप मोठी आणि इंटरेस्टिंग संकल्पना समजून घेणार आहोत आणि ती म्हणजे जागतिकीकरण. आपण हे इतक्या सोप्या भाषेत शिकणार आहोत की यावरचा कुठलाही प्रश्न अवघड वाटणारच नाही. बरं, तर या बदलांची सुरुवात झाली ती नव्वदच्या दशकात. दोन मोठ्या घटना घडल्या ज्यांनी जागतिक राजकारणाची सगळी समीकरणच बदलून टाकली. पहिली होती कुवेतची समस्या आणि दुसरी, ज्याने तर इतिहासालाच एक वेगळं वळण दिलं, ती म्हणजे नाईन्टीन नाईन्टी वनमध्ये झालेलं सोव्हिएट रशियाचं विघटन. ही दुसरी घटना खूपच महत्वाची होती, कारण यामुळेच शीतयुद्धाचा अंत झाला. आता आपण म्हणू शकतो की या दोन घटनांचा एवढा काय परिणाम झाला? पण गंमत अशी आहे की ह्या फक्त दोन वेगळ्या घटना नव्हत्या, त्यांचा परिणाम झाला तो अगदी डॉमिनो इफेक्टसारखा. एकामागून एक बदल घडत गेले. देशादेशांमधले संबंध बदलले, संपूर्ण जागतिक व्यवस्थेचीच जणू काही नव्याने मांडणी सुरू झाली. थोडक्यात काय, तर जगाचा नकाशा आणि चेहरा दोन्ही बदलायला सुरुवात झाली होती. तर मग सगळ्यात पहिला आणि थेट परिणाम काय झाला, तर तो होता शीतयुद्धाचा अंत. म्हणजे बघा, कित्येक दशकं अमेरिका आणि सोव्हिएट युनियन या दोन महासत्तांमध्ये एक प्रकारचा तणाव होता, एक संघर्ष होता. तो अखेर संपला आणि जगाने जणू काही एक मोकळा श्वास घेतला आणि एका नव्या युगात प्रवेश केला. आता विचार करा, जग इतकं बदलत होतं, इतकं नवीन काहीतरी घडत होतं की त्याचं वर्णन करण्यासाठी जुने शब्द, जुन्या संकल्पना कमी पडू लागल्या होत्या. म्हणजे हे अगदी असं होतं की तुमच्याकडे एक जुना नकाशा आहे आणि तुम्ही एका पूर्णपणे नवीन शहरात आहात. तुम्हाला नव्या नकाशाची गरज भासणारच, बरोबर? तसंच या नव्या वास्तवाला समजून घेण्यासाठी एका नव्या शब्दसंग्रहाची गरज होती. मग काय झालं? तर शीतयुद्धोत्तर कालखंड किंवा काहींनी तर इतिहासाचा अंत असे शब्दप्रयोग वापरायला सुरुवात केली. पण एक शब्द होता ज्याने त्या काळातल्या आर्थिक, राजकीय, सामाजिक या सगळ्या बदलांना अगदी अचूकपणे पकडलं आणि तो शब्द इतका महत्वाचा ठरला की तो जगभर वापरला जाऊ लागला. तो शब्द म्हणजे जागतिकीकरण. ओके, तर अ, हा महत्वाचा शब्द तर आपल्याला मिळाला, जागतिकीकरण. पण याचा नेमका अर्थ तरी काय? चला जरा खोलात जाऊन ही संकल्पना समजून घेऊया. एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर जागतिकीकरण म्हणजे देश एकमेकांशी घट्ट जोडले जाण्याची प्रक्रिया. म्हणजे काय, तर विचार, भांडवल, वस्तू आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तंत्रज्ञान. या सगळ्या गोष्टी कोणत्याही देशाच्या सीमेपलीकडे अगदी सहजपणे, मुक्तपणे प्रवास करू लागतात.
देशादेशांमधल्या ज्या सीमांच्या भिंती होत्या त्या जणू काही अदृश्य किंवा पारदर्शक होऊ लागल्या होत्या. आणि हो, हे फक्त पुस्तकात वाचण्यापुरतं नाहीये हां, हे आपल्या रोजच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे. जरा विचार करा, आज आपण आपल्या घरात बसून जगातल्या कुठल्याही विद्यापीठात ऑनलाईन प्रवेश घेऊ शकतो. आपल्या प्रत्येकाच्या हातात जो मोबाईल आहे त्याचे सुटेभाग जगातल्या वेगवेगळ्या देशांमधून आलेले असतात आणि पैशांचे व्यवहार ते तर काही सेकंदात एका देशातून दुसऱ्या देशात होतात. हे सगळं कशामुळे शक्य झालंय? तर जागतिकीकरणामुळेच. जागतिकीकरणाचा परिणाम फक्त अर्थव्यवस्थेवर किंवा व्यापारावर झाला असं नाही, तर त्याचे पडसाद अनेक क्षेत्रांवर उमटले. चला, आता आपण या बदलाचे वेगवेगळे पैलू पाहूया. बघूया की या एका संकल्पनेने आपल्या जीवनाच्या प्रत्येक भागाला कसा स्पर्श केला आहे. सगळ्यात आधी बोलूया त्या बदलांविषयी जे आपल्याला सहज आणि स्पष्टपणे दिसतात, म्हणजेच आर्थिक बदल. या आर्थिक बदलांमध्ये आपल्याला प्रामुख्याने तीन गोष्टी दिसतात. एक, भांडवलाचा म्हणजे गुंतवणुकीचा मुक्त संचार सुरू झाला. दोन, वस्तू आणि मालाची आंतरराष्ट्रीय स्तरावर आयात निर्यात वाढली. म्हणजे समजा भारतात तयार झालेला तांदूळ थेट अमेरिकेत विकला जाऊ लागला. आणि मग तिसरी गोष्ट काय झाली, तर याचाच परिणाम म्हणून मोठमोठ्या कंपन्यांनी आपला व्यवसाय देशाच्या सीमांपलीकडे जगभरात वाढवायला सुरुवात केली. आणि या सगळ्या बदलांना एका गोष्टीने प्रचंड वेग दिला, जणू काही एक इंजिनच लावलं. ती शक्ती होती तंत्रज्ञान. विशेषतः इंटरनेट आणि कम्युनिकेशनमधल्या क्रांतीमुळे हे सगळं इतक्या वेगाने शक्य झालं. अगदी बरोबर. आपल्या पाठ्यपुस्तकात सुद्धा हेच सांगितलं आहे. इथे हे स्पष्ट दिसतंय की तंत्रज्ञान, संवाद आणि अर्थव्यवस्था या गोष्टी वेगळ्या नाहीत, तर त्या एकमेकांमध्ये घट्ट गुंतलेल्या आहेत. एका गोष्टीत बदल झाला की त्याचा परिणाम आपोआप दुसऱ्या गोष्टीवर होतो आणि त्याला गती मिळते. बरं, आता आर्थिक आणि तांत्रिक बदल तर आपण पाहिले, पण जागतिकीकरणाचा राजकारणावर आणि देशाच्या म्हणजे राज्याच्या भूमिकेवर सुद्धा खूप मोठा परिणाम झाला. इथे ना एक मोठा इंटरेस्टिंग वाद निर्माण झाला. दोन वेगवेगळे विचारप्रवाह तयार झाले. एका बाजूला काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की आंतरराष्ट्रीय कायदे आणि जागतिक बाजारपेठेमुळे राज्याचं सार्वभौमत्व, म्हणजे काय तर देशाचं स्वतःचे निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य, कुठेतरी कमी झालं आहे. पण दुसऱ्या बाजूला काही तज्ज्ञ असंही मानतात की नाही, देशात कायदा, सुव्यवस्था आणि राष्ट्रीय सुरक्षा टिकवून ठेवण्यासाठी राज्याची म्हणजे सरकारची भूमिका आजही तितकीच किंबहुना जास्तच महत्त्वाची आहे. ठीक आहे, तर आर्थिक आणि राजकीय बदल झाले, पण ह्याचा परिणाम आपल्या समाजावर आणि आपल्या विचार करण्याच्या पद्धतीवर नाही का होणार? नक्कीच होणार. चला, आता त्याच बदलांवर एक नजर टाकूया. या काळात काय झालं, तर बिगर शासकीय संस्था, ज्यांना आपण एन जी ओ म्हणतो, आणि वेगवेगळ्या सामाजिक चळवळी खूप मोठ्या प्रमाणात वाढल्या.
या संस्था आणि चळवळींचं वैशिष्ट्य असं होतं की त्या मानवाधिकार किंवा पर्यावरण यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवर काम करत होत्या आणि तेही देशांच्या सीमा ओलांडून. यामुळे झालं काय, तर जागतिक स्तरावर एक सिव्हिल सोसायटी किंवा एक प्रकारे सरकारांवर दबाव आणणारा एक नागरी गट तयार झाला. तर आपण आर्थिक, राजकीय, सामाजिक असे वेगवेगळे पैलू पाहिले. मग या सगळ्यामधून आपल्याला नेमकं कोणता एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे? या सगळ्याचा सार एका वाक्यात सांगायचा तर तो हा आहे: हे सर्व घटक म्हणजे आर्थिक, राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक बदल हे काही वेगवेगळे घडलेले नाहीत. ते एका कोळ्याच्या जाळ्यासारखे एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत. तुम्ही जाळ्यातल्या एका जरी धाग्याला धक्का लावलात तरी संपूर्ण जाळ्यावर कंप जाणवते. अगदी तसंच या बदलांचं आहे. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नापाशी आणून सोडतं. तो प्रश्न असा आहे की जागतिकीकरणाच्या या युगात जिथे जग इतकं जवळ येत आहे, तिथे भविष्यात देशादेशांमधील सीमा अधिक पुसट होत जातील की उलट त्या अधिक गडद आणि महत्त्वाच्या बनतील, या प्रश्नावर नक्की विचार करायला हवा.